तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.
स्वस्थ नारी सशक्त परिवार मूलभूत सेवा पंधरवडा आणि मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान विविध ग्रामपंचायत कुरकुंभ आणि प्राथमिक आरोग्य केंद्र कुरकुंभ यांच्या संयुक्त विद्यमानं कुरकुंभ आरोग्य केंद्रात भव्य सर्वरोग निदान आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होते. या शिबिरामध्ये सर्वरोग निदान शिबिर आयोजित करण्यात आले होते. यामध्ये त्वचारोग, नेत्ररोग, अस्थिरोग, हृदयरोग, स्त्रीरोग, बालरोग, छातीचे आजार आणि श्वसन विकार, कर्करोग या विभागांतर्गत एकूण पाचशे सत्तेचाळीस रुग्णांची तपासणी आणि उपचार करण्यात आले. तसेच आवश्यक ती संदर्भ सेवा देण्यात आली. मोफत चेस्ट एक्सरे सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. शिबिराकरिता दौंड तालुक्यातील प्रसिद्ध नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर प्रेमकुमार भट्टड, अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर समीर कुलकर्णी, डॉक्टर उदयप्रसाद चव्हाण, कर्करोग तज्ज्ञ डॉक्टर विशाल खळदकर, छाती आणि श्वसनाचे विकार तज्ज्ञ डॉक्टर कपिल देशमुख, हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रसाद कोल्हे, डॉक्टर सुभाष पानसरे, आयुष विभागाकरिता डॉक्टर राजेश दाते, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर श्रीप्रसाद चव्हाण, त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर जागृती सिंग शिंदे उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी कार्यक्रमाचे उद्घाटन दौंडचे आमदार राहुल कुल यांनी केले. या प्रसंगी कुरकुंभ गावचे सरपंच सुनील खंडाळे, उपसरपंच संजय शितोळे, ग्रामपंचायत सदस्य संजय जाधव, जयश्री भागवत, सुनील पवार, राहुल भोसले, रशीद मुलानी, राहुल शितोळे तसेच सर्व विद्यमान आणि माजी ग्रामपंचायत सदस्य तसेच जिल्हा हिवताप अधिकारी पुणे डॉक्टर अर्चना पाटील, आरोग्य पर्यवेक्षक दौंड जालिंदर मारणे तसेच तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर उज्ज्वला जाधव, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर जितेंद्र माळी, डॉक्टर तुकाराम बनसोडे, आरोग्य निरीक्षक भीमराव बडे, डॉक्टर सिराजुद्दीन जमादार, दिगंबर पाठक, शंकर जगताप, उर्मिला गवळी आणि शीतल कडू, गटप्रवर्तक प्राथमिक आरोग्य केंद्र कुरकुंभ यांचे मोलाचे सहकार्य. त्याचप्रमाणे सागर शितोळे, प्रयोगशाळा सहाय्यक पूर्ण टीम रावणगाव, नांदगाव, वरवंड, वाहन चालक, सर्व आरोग्य सेवक सेविका, सर्व समुदाय आरोग्य अधिकारी, अंगणवाडी सेविका यांनी सक्रिय सहभागी झाले होते. यावेळी कार्यक्रमाचं सूत्रसंचालन रवी पवार यांनी केले तर आभार सरपंच सुनील खंडाळे यांनी मानले.
ग्रामीण रुग्णालयाच्या माध्यमातून आणि प्राथमिक आरोग्य केंद्राच्या माध्यमातून अतिशय कठीण अशा कोरोनाच्या कालावधीमध्ये सुद्धा आपण चांगलं सेवा देण्याचा प्रयत्न केला आणि आलेल्या संकटाला अतिशय सक्षमपणे आपण सामोरे गेलो. आता ग्रामीण रुग्णालय दौंडचं या वर्षामध्ये दोन हजार पंचवीस मध्येच सुरू करण्याचा आमचा प्रयत्न एखादा दुसरा महिना इकडे तिकडे होईल आणि त्या ठिकाणची इमारत सुद्धा आपल्याला रुग्णांना उपयोगी होईल. त्याचबरोबर वरवंडचं सुद्धा ग्रामीण रुग्णालयाचं आपण काम सुरू केलंय. प्राथमिक आरोग्य केंद्राच्या नवीन नवीन इमारती आपण करतोय आणि त्या माध्यमातून या परिसरातील आरोग्य सेवेचं जे काही नेटवर्क आहे हे चांगलं करण्याचा प्रयत्न आपण करतोय. आणि सगळ्या आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांच्या सगळ्यांच्या चांगल्या कामामुळे आपण त्याच्यामध्ये योग्य दिशेने चाललोय. काही त्रुटी निश्चितपणे असतील, परंतु शासकीय व्यवस्थेमध्ये ज्या त्रुटी असतात ते त्रुटी दूर करण्यासाठी आम्ही सातत्यानं कटिबद्ध असतो. कुरकुमच्या बाबतीमध्ये मी सातत्यानं कुरकुंभ पांढरेवाडीनी किती माझ्याकडे लक्ष दिलं आणि नाही दिलं तरी मी सातत्यानं लक्ष देऊन आहे. आणि यावेळेस मात्र मी ज्यावेळी आता यावेळीच्या बैठका घेतल्या त्याचा परिणाम हा निश्चितपणे एम I D C मध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आणि आपल्या ज्या काही प्रलंबित मागण्या आहेत त्याच्या संदर्भामध्ये मी परत एकदा सगळ्या गावासमोर सांगतो, दर आठवड्याला माझी भेटायची तयारी आहे. तुम्ही यादी घेऊन सर्व मतानं दोन चार लोक जरी आले तर या परिसरातील समस्या सोडवण्यासाठी माझ्या परीने योग्य ते दिशा देण्यासाठी मी कटिबद्ध राहील. पुढाकार तुम्ही घेतला पाहिजे, मदत मी केली पाहिजे. आता सध्या मदतही मलाच करावं लागते आणि पुढाकारही मलाच घ्यावा लागतो. त्यामुळे सरपंच तुम्ही सगळ्यांना घेऊन बसून जरा काय काय करायचंय याच्या संदर्भातली तुमची योग्य दिशा दिली तर त्या संदर्भामध्ये मी पुढे जाईल. कुरकुमच्या एम I D C मध्ये झालेल्या बैठकीनंतर त्याची कारवाई योग्य दिशेने जाण्यासंदर्भामध्ये मी तुम्ही आला किंवा आला नाही तरी पूर्ण वेळ त्या ठिकाणी काम करतोय. आज कुरकुंभ असलं तरी पांढरेवाडीपेक्षा पासून या परिसरातील बहुतांशी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांच्यासाठी मी एवढंच सांगेल की कुठल्याही परिस्थितीमध्ये पुढच्या महिना दोन महिन्यामध्ये आता डिझायनिंगचा शेवटचा टप्पा अंतिम राहिला होता, जनाई शिरसाईचं टेंडर या महिन्यामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये पूर्ण बंद नळीचं काढण्याचा आमचा प्रयत्न हा अंतिम टप्प्यामध्ये आहे. आणि दिवाळीपूर्वी कुठल्याही परिस्थितीमध्ये हे सगळं निविदा निघेल आणि पुढच्या वर्षभरामध्ये हे काम पूर्ण करण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे जिरेगावच्या तलावाला पाणी गेलं नाही गेलं, कुसेगावचा हा तलाव राहिला, पांढरेवाडीला खाली वड्यातून पाणीच पोचत नाही, ह्या ज्या समस्या आहेत किंवा रोटीला काही तलाव जोडलेच गेले नाही, ह्या ज्या समस्या आहेत त्या करण्यासंदर्भामध्ये आम्ही सगळेजण सातत्यानं प्रयत्न करत होतो. सुरू पूर्वी आपण ओपन ड्रेन ओपन कॅनॉल केले होते, आता मात्र बंद नळीतून जवळपास सगळे तलाव जोडण्याचं आम्ही ठरवलं. त्याप्रमाणे सर्वेक्षण झालं, त्याप्रमाणे अंदाजपत्रकं झाली, त्याप्रमाणे जवळपास सगळ्या प्रमुख पदाधिकाऱ्यांसमोर ठेवून काही तलाव राहिलेला आहे का ते सुद्धा पाहिलेलं आहे. आता शेवटची एकदा परत तुम्हाला संधी देतो, अजूनही अंदाजपत्रक तपासून घ्या. अजूनही एखादा तलाव राहिला असेल आणि तो जोडण्यासारखा असेल त्या जोडण्यासाठी टेंडर निघण्यापूर्वी प्रयत्न करणं खूप सोपं आहे. तर मी परत एकदा सांगतो की इथं जिरेगाववाले आहेत, इथं रोटीची काही मंडळी आहेत, कुरकुंभ आहे, पांढरेवाडी आहे आणि वासुंदेची मंडळी आहेत आणि इथं जवळपास सगळेच चौकात बसायला पाटसवरून आलोय. पाटस आणि इथला जर वगळलं, दोन चौक काढले तर ह्या सगळ्या गावातले लोक इथे येतात. त्या संदर्भात काय राहिलं असेल तर या आठवड्यामध्ये परत एकदा तपासून मला संपर्क केला तर त्याच्यामध्ये काही त्रुटी असेल तर ती दूर करण्यामधले कुठलीही अडचण नाही, निधी कमी पडणार नाही. परंतु मागे सगळी जिरेगाव वासुदेवाल्यांना परत एकदा माझी सूचना आहे की एकदा या योजनेचे जे काही डिझाईन झालेलं आहे ते तपासून घ्या. परत एक जरी तलाव समावेश करायचा असेल तर पूर्ण योजने इतकाच कष्ट काय घ्यावे लागतात, क्लिष्ट प्रक्रिया होते, अडचणी होतात. त्यामुळे आता तपासलं तर काही तलाव राहिला असेल तर तो अंतर्भूत करता येईल. आणि त्यामुळे यावर्षी पाऊस पडला म्हणजे दरवर्षीच पाऊस पडेल या भरोश्यावर राहण्याची स्थिती नाही. यावर्षी पावसाचा हाहाकार झाला, आपण वाचलोय, म्हणजे आपल्या परमेश्वर कृपेनं आपण वाचलो. आपल्या शेजारच्या मतदारसंघात करमाळ्यापासून जी सुरुवात होते ते बीड धाराशिव पर्यंत सगळ्या भागामध्ये शिक्षक अतिशय मोठं नुकसान हे शेतकऱ्यांचं झालेलं आहे. आपण त्यातून वाचलो. पाऊसही पडला, काही प्रमाणात नुकसान झालं असेल तर जे काही विदारक रूप, अतिशय रौद्र असं रूप आपल्याला निसर्गाचं पाहायला त्या भागामध्ये मिळालं, त्या तुलनेनं आपण वाचलो. पाऊसही यावर्षी चांगला झालाय, परंतु पुढे ज्यावेळी दुष्काळ येईल त्याची तयारी ही आताच करणं आवश्यक आहे आणि ती तयारी करण्याच्यासाठीची ही योजना आहे. आजही पावसानं आपल्याला या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या तसं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही.
आजचा महाराष्ट्रासाठी परशुराम निखळे, दौंड, पुणे.
तुमच्या हक्काचा आवाज, आजचा महाराष्ट्र.